गेल्या आठवड्यामध्ये मध्य रेल्वेवरती झालेल्या अपघातामध्ये चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या पार्श्वभूमीवरती जनजागृती करण्यासाठी पश्चिम रेल्वेनं एक प्रदर्शन भरवण्याचा निर्णय घेतला. या प्रदर्शनात छोटा भीमचा वापर करून नागरिकांना विविध सूचना देण्यात येतात. नागरिकांना सगळ्या स्थानकांवरती अशा पद्धतीच्या सूचना दिल्या जातात, अशी माहिती पश्चिम रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी विनीत अभिषेक यांनी दिली आहे. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य यांनी.
मी आता आहे चर्चगेट स्टेशनला आणि वेस्टर्न रेल्वेकडनं म्हणजेच पश्चिम रेल्वेकडनं एक उपक्रम राबवण्यात येतोय. आपण जर बघत असाल, आपल्याला दृश्याद्वारे दिसत असेल तर इथे छोटा भीम आहे आणि या छोट्या भीमच्या बाजूला मैं रेल की पटरी पार नहीं करूंगा, मैं हमेशा फुट ओवर ब्रिज, लिफ्ट या एस्केलेटर का इस्तेमाल करूंगा अशा पद्धतीच्या सूचना ज्या आहेत त्या लिहिलेल्या पाहायला मिळतात. त्यांनी या पद्धतीचं असं एक प्रदर्शन भरवलेलं आहे. नागरिकांना जनजागृत करण्यासाठी हे प्रदर्शन त्यांनी भरवलेलं पाहायला मिळतंय. आणि नेमकं या प्रदर्शनात काय आहे हे आपण विनीत अभिषेक आपल्याबरोबर आहेत, वेस्टर्न रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी, आपण त्यांना विचारूया. सर, नेमकं काय हा प्रकल्प आहे, कशा पद्धतीने आपण हा जे प्रदर्शन आहे ते राबवणार?
देखिए, रेलवे की हमारी जैसी वर्किंग है और जिस तरह का हमारा जो है क्लोज इंटरेक्शन हमारे पैसेंजर्स के साथ होता है और जिस तरह का इंफॉर्मेशन का आदान प्रदान रेगुलर बेसिस पे हमारे पैसेंजर्स के साथ हमारा होता है, तो हमारी रेगुलर जो है कम्युनिकेशन चलती रहती है. वो कम्युनिकेशन के कई माध्यम हैं. नॉर्मल नॉर्मली जो हम देखते हैं, एक आपके माध्यम से, इलेक्ट्रॉनिक मीडिया के माध्यम से, प्रिंट मीडिया के माध्यम से और आजकल सोशल मीडिया के माध्यम से हम अपने सम्मानित पैसेंजर्स तक पहुंचने की कोशिश करते रहते हैं. इसी कम्युनिकेशन का जो हमारा पूरा तरीका है, उसमें हमने एक नया डायमेंशन ऐड किया है, जिसमें हम जो बहुत ही लोकप्रिय कार्टून कैरेक्टर है छोटा भीम, उसके माध्यम से एक क्रिएटिव तरीके से, थोड़ा इंटरटेनिंग तरीके से अपने जो इम्पोर्टेंट मैसेजेस हैं, जो हम चाहते हैं कि हमारे यात्रीगण हम हमेशा ध्यान में रखें और उसका पालन करें.
धन्यवाद सर. तर आपण बघतोय की इथे ज्या पद्धतीने प्रदर्शन लावलेलं आहे, एक इथे बोर्ड देखील लावलेला येण्यात आला आहे आणि त्याच्यावर ज्या विविध सूचना आहेत त्या देखील दिल्या जात आहेत सातत्याने. फूट ओव्हर ब्रिज क्रॉस करू नका, एस्कलेटर क्रॉस करून एस्कलेटरचा वापर करा, अशा पद्धतीच्या ज्या सूचना आहेत त्या दिल्या जात आहेत. तिकिटाविना प्रवास करू नका असं सांगितलं जात आहे. एक मोठा फ्लेक्स देखील लावण्यात आला आहे, पटरी पे रिस्क लेने से बे बेहतर ब्रिज, सबवे, लिफ्ट और एस्केलेटर का वापर वापर करा अशा पद्धतीच्या ह्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. सध्या जर आपण बघितलं एकंदरीत तर त्या साईडला क्वीज देखील ठेवण्यात आलं आहे. नागरिकांना सूचना देखील देण्यासाठी क्वीज ठेव क्वीज देखील ठेवण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीने नागरिकांच्या सूचना ज्या आहेत त्या या क्वीजद्वारे दिसणार आहेत. इथे नाव टाकायचं आणि त्यानंतर काही क्वीज देण्यात आले आहेत, प्रश्न देण्यात आले आहेत सेफ्टीचे, ते नागरिकांना सोडवण्यासाठी देखील सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच हे जे प्रदर्शन आहे हे आत्ता चर्चगेट स्टेशनला आहे. विविध स्टेशनला ते जाता जाणार आहे. अंधेरी असेल, रतलामपासून अंधेरी वेस्टर्नचे जेवढे सगळे स्टेशन्स येतात मध्ये, त्या सगळ्या स्टेशनवर तीन तीन चार चार दिवस या प्रदर्शन ठेवण्यात येणार आहे आणि नागरिकांना सेफ्टीसाठी जनजागृती देखील करण्यात येणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट जितेंद्र वाघमारेंसह मी Bhagyashree Pradhanacharya, N D T V Marathi.